शिराळा तालुक्यातील तडवळे गावातील शेतकऱ्यांच्या शेतीचे वन्य प्राण्यांकडून मोठं नुकसान झालंय. या गावातील शेतकऱ्यांची शेती डोंगराकडे असल्याने डोंगरातील वन्य प्राणी बिबटे, डुकरे, गौरेडे शेतातील उभ्या मका, ऊस शेतात घुसून नुकसान करतात. वन्य प्राण्यांच्या त्रासाला आणि यातून होणाऱ्या पिकांच्या नुकसानीला शेतकरी कंटाळला. वन्य प्राण्यांनी पावसाळ्यातील भुईमुग शेती तसंच आताचं मका, ऊस शेतीचे रानटी डुकरे, गौरेडे यांनी नुकसान केलं. तसेच काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतीभोवती लाखो रुपये खर्च करून तारेचं कुंपण घेतलं. ते कुंपण सुद्धा गौरेडे यांनी मोडलं. नुकसान केलेल्या पिकांचं वन विभागाकडून पंचनामा केला जातात. त्यातील काही शेतकऱ्यांना अल्प प्रमाणात मदत दिली जाते, तीही मदत एकदम तोकडी असल्याचं शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. पिकाला खर्च येतो लाख सव्वा लाख, वन विभागाकडून मिळाले जातात दोन ते तीन हजार, तेही बरेच वन विभागाकडे हेलपाटे घालून तेही मिळाले जातात. काही शेतकऱ्यांना कितीही मदत मिळत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त केली जात असून वन विभागाने कायमस्वरूपी या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जाते.
कृष्णा चंद्रप्पा मोहिते, तडवळे, शेतकरी. दोन अडीच एकर शेती माझी वन विभागाच्या साईडलाच माझी जमीन सगळी आहे. पहिलं मी व- प- भुईमुग केला, भुईमुगामधलं सुद्धा माझं काय सुद्धा रा- डुकरांनी राखलं नाही, एक शेंगसुद्धा मला घरी आली नाही. पण त्यानंतर ते सरळ करून रान मी नंतर पण मी ऊसाच्या कांड्या घातल्या. ऊसाच्या कांड्या घातल्यानंतर ऊस उगून थोडा थोडा आल्यानंतर ती डुकरांनी सगळा उद्ध्वस्त करून टाकला, त्यात सुद्धा काय राखलं नाही. पस्तीस चाळीस हजाराचं तरू ऊसाचं रोपं आणून मी रोपं घातली. रोपं घातली, ऊस सुरायला लागला. ऊस सुरायला लागल्यानंतर गव्हा रोडाने सगळं माझा ऊस प- संपूर्ण दोन अडीच एकरमधला खाऊन टाकलेला आहे. कंपाऊंड केलेलं सुद्धा कंपाऊंड सुद्धा वन खाते व- वन वन व- हे जंगली प्राण्यांनी सगळं पाक व- व- हे का कंपाऊंडसुद्धा मोडून टाकलेलं आहे आणि ऊससुद्धा संपूर्ण माझा खाऊन टाकला. ऊसात काय सुद्धा राहिलेलं नाही. पाठीमागचा ऊस कसा आहे बघा आणि हा ऊस कसा आहे बघा तुम्ही. आणि शासन मी दीड पावणे दोन लाख रुपये आत्तापर्यंत खर्च केलेत आणि आता मला शासन काय देणार? दहा वीस हजार रुपये जास्त जास्त वन खातेवाले दहा वीस हजार रुपये देतील मला, फुटका मनीसुद्धा दिल्यासारखं देणार नाहीत मला. आम्ही जगायचं कसं शेतकऱ्यांनी काय करायचं? वन विभागाचे खाते स सभोवताल सगळं वन खातं जर सगळं जंगलच झाले, आमची शेती तसंच आहे.
बोलताय तिकडे असं लक्षात घ्या. आपण कसं एखादं सांगतो तसं.
मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
मी श्री सचिन शंकर पाटील, राहणार तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आज आमच्या गावामध्ये वन्य प्राण्यांच्यापासून अतिशय शेतीचं फार नुकसान होत आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी तडवळे गावामध्ये एक मुलगा आ, बिबट्याने त्या ठिकाणी एक्सपायर झाला होता. दुसऱ्या वर्षी अ, दुसरा मुलगा त्या ठिकाणी अपघात त्याचा झाला होता. अशा तऱ्हेनं आम्हा लोकांच्यावरती वन्य प्राण्यांचे हल्ले होत आहेत. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पंचनामे होत आहेत, परंतु पंचनामा आणि प्रत्यक्षात असणारी जी नुकसान आहे त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. पंचनामा करून तुटपुंजी मदत केली जाते. त्याऐवजी आमची एवढीच मान मागणी आहे की आपलं जी फॉरेस्ट खातं आहे, फॉरेस्ट विभागाचा जो एरिया आहे तो एरिया त्यांनी कंपाऊंड करून पूर्णपणे बंदिस्त करून घ्यावा, जेणेकरून त्यांची जनावरं आमच्यामध्ये येऊ नयेत आणि त्याचा नाहक त्रास आम्हा शेतकऱ्यांना होऊ नये.
राहणार तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आमचे गाव हे डोंगर विभागात आहे. आमच्या गावाभोवतानं संपूर्ण एक डोंगराचा क कडाच आहे. त्यामुळं आमच्या गावात इथनं मागं वानरांचा त्रास जास्त होता. लोकांनी मका जर केला तर वानरं खायत होती. वानरांचं जरा प्रमाण कमी आलं. तोपर्यंत मागल्या पाच सहा वर्षात आमच्या इथं बिबट्याचं प्रस्थ वाढत वाढलं. इतकं प्रस्थ वाढलं की आमच्या इथं ऊसतोडसाठी आलेल्या लोकांचा एक लहान मुलगा सुद्धा बिबट्याने खाऊन भस्मगत केला. त्यानंतर पुन्हा आमच्या इथं लोकं संध्याकाळची पाणी पाजायला गेली, त्यांच्या पाठीमागं बिबट्या लागला. त्यामुळं लोकांचं रानात जायचं संध्याकाळचं भीतीचं वातावरण निर्माण झालं. शासन आम्हाला लाईट देते रात रात्रीची, चार दिवस लाईट रात्रीची त्या तीन दिवस दिवसाची त्या. रात्रीचं जायचं म्हटलं तर कोण संग येईना झाल्या. एकट्यानं जाऊन झोपायचं म्हटलं तर बिबट्याचं भ्या वाटतं या. हे आत्ता कुठं तरी जी जरा भीती कमी त्या तवर इकडं नवीन आता डुकरं चालू झाली. डुकराने लावणी केल्या की सरळ वळीनं कांड्या काढतात आणि कांड्या खाऊन बुक्का करतात. एका एकाने शेतकऱ्यानं चार जनावरं पाळावी तर म्हणून त्यांनी उपयोग केला. काय काय ठिकाणी मका घातला, मक्याचा पाक ते मक्याची वाट लावते ती ती लावते ती डुकरं आणि ऊस जाताना मोडून जाते ती. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात काय मक्याचं पीक काय येतच नाही. त्यानंतर पुन्हा लोकांनी ऊसाचे ऊस केला तर डुकरं काय कांड्या राखीन झाली सुरुवातीला. त्यानंतर ऊस मोठं आलं की आता नवीन आमच्या गावात आणि दहा पंधरा लोक गव्यांचा कळप आला एक. तो कळप रात्री जे येतो या एक एक वावर पाक भस्म सफीतच पाक ते काय ऊस त्या मालकाला काय जगण्याजोगतं राहतच नाही. आमच्या इथे एका शेतकऱ्याने कृष्णात मोहिते या शेतकऱ्यांनी तीन ते चार लाख रुपये घालून अडीच एकराला कंपाऊंड केलं. ते सुद्धा डुकरं गौरेड्याने रातोरात मोडून टाकलं या. त्या शेतकऱ्याचा ऊस सगळा खाऊन टाकला या. शासनानं पंचनामा केला, पण काय त्याने मिळते हजार दोन हजार रुपये हातात देतात की झालं शासन आम्ही तुम्हाला दिलं. त्यामुळे शेतकरी जगू शकत नाही. की जगायचा झाला तर या फॉरेस्ट खात्याला संपूर्ण कंपाऊंड केलं पाहिजे, त्याच्या भोवताला चर मारली पाहिजे, तर शेतकरी आमचा इथं कुठेतरी उबदार येईल. आम्हाला दिवसा लाईट दिली पाहिजे.
तर इथं रानात लोक पाणी पाजायतील. जर जे अधिकारी जो लोक रानात घरात बसते, टाईम टेबल जे तयार करते ती त्याने कळत नाही की बाबा शेतकरी रात्रीचा रानात जातो या किंवा झोपतो या, रात्रीचं पाणी पाजताना बिबट्या येईल, गौरेडे येतील, डुकरं येतील, ही त्यांनी त्याची काळजी नाही. शेतकरी मेला तरी चालेल, पण शासन गप घार बसते. वन्य प्राणी जगला पाहिजे, शेतकरी मेला पाहिजे, ही यांची भावना झाली आत्ता. त्यामुळं आमच्या गावासाठी जास्तीत करून शे शासनानं आणि त्यात वन तुमच्या वन खात्यानं डायरेक्ट आमच्या गावाच्या भोवताली जे जंगल आहे त्याला कंपाऊंड करावं आणि चर मारावी, तर आमच्या गावाचा कुठेतरी त्याचा गाव सुखी होईल, नाहीतर आमचं गाव पाक बर्बाद होण्याच्या मार्गावर आलं या.
वन खातं.